जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अ, भाऊ, आज आपण आलेलो आहे तुमच्या स्टॉक पाहण्यासाठी. आपल्या व्ह्युअर्स, फॉलोअर्सला जो काही तुमचा पियुष ऑटो कन्सल्टंटचा स्टॉक आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. तर आता सध्याला तुमच्या स्टॉकमध्ये किती गाड्या आहे, लोनची सुविधा वगैरे तुमच्याकडे उपलब्ध आहे की नाही आहे, याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
आप आपल्याकडे सध्या पंधरा सोळा गाडीचा स्टॉक आहे. त्याच्यात तीन pickup, Innova Crysta, petrol C N G Ertiga, diesel Ertiga, Dzire, WagonR, Alto, T U V T ten model आहे दोन हजार अठराचं. शॉर्ट बलेरो आहे, शॉर्ट बलेरो तर एकदम चांगली, फर्स्ट ओनर, दो दोन हजार सोळाची, साठ हजार चाललेली. आणि पिकअप तीन आहे दोन हजार बावीसच्या.
पिकअप, Bolero pickup.
पिकअप Bolero pickup आणि स्विफ्ट आहे आपल्याकडे दोन हजार पंधराची. सगळ्या गाड्या एकदम वेल कंडिशनमध्ये आहे. सगळ्या गाड्यावर लोन होईल, सगळं होईल. डाऊन पेमेंट दीड ते दोन लाख रुपये लागेल कमीत कमी आणि ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही लोन करून देऊ शकतो आपण.
भाऊ, आपला ॲड्रेस काय?
आपला address N nine L, Jalgaon road, Renuka माता मंदिरच्या बाजूला, सिडको, संभाजीनगर.
तर भाऊ, आता कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची?
आपण आता व्हॅनपासून सुरुवात करू. व्हॅन दोन हजार अठराची आहे, वीस हजार चाललेली, एकदम वेल कंडिशनमध्ये, फर्स्ट ओनर, चारही टायर नवीन आहे. गाडी बघू शकता तुम्ही आणि माझे कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. प्लीज करून दहाच्या नंतर कॉन्टॅक्ट करू नये. सकाळी सातला बी केला तरी चालेल, पण दहाच्या नंतर होईल तेवढं करू नये कॉन्टॅक्ट.
तर भाऊ, काय डिटेल राहणार गाडीची?
गाडी दोन फर्स्ट ओनर आहे, दोन हजार अठराची आहे, वीस हजार चाललेली आहे. गाडीची ऑफर आहे साडेतीन लाख, निगोशिएबल होईल. गाडीवर लोन दोन अडीच लाख रुपये करून देऊ शकतो आपण.
दोन अडीच लाख रुपये.
हो, ग जे त्यांच्या सिव्हिलनुसार आणि ज्यांच्या इन्कम प्रूफनुसार जेवढं लोन बसेल त्याच्यावरची तुम्हाला डाऊन पेमेंट करणं करण प्लस आर टी ओचे साडेचार हजार आणि व्हॅल्युएशन जे फायनान्समधून जे कटून येतील ते पैसे तुम्हाला एक्स्ट्रा लागेल.
तर म्हणजे भरायची किती आहे? एक्स्ट्रा लागेल. म्हणजे साडेचार पाच हजार रुपये गाडी नाव ट्रान्सफर करायची का?
हो हो.
गाडी ओपन आहे की?
गाडी ओपन. दादा, चाव्या घेता का आतमधून? गाडीच्या आतमधून बी विम दाखवतो तुम्हाला इंजिन सहित दोन्ही.
टायर वगैरे कसे भाऊ गाडीचे?
गाडीचे चारही टायर नवीन आहे. गाडीत तुम्हाला सध्या एक रुपयाही खर्च नाही आहे.
Petrol?
Petrol, pure petrol, seven seater गाडी.
पूर्ण कंपनी कंपनी गाडी आहे, काहीच करायचं काम नाही तुम्हाला.
छान कंडिशन मध्ये गाडी.
हो हो गाडी एकदम वेल कंडिशनमध्ये आहे, काहीच बघायचं काम.
काय ऑफर दिलं तुम्ही?
तो साडेतीन लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, थोडंफार निगोशिएबल आहे. तुम्ही असं जास्त फायनल किंमत ही एकच सांगतो, तीन लाख एकवीस हजार रुपयाला फायनल होईल.
बरं, फायनल किंमत काय होईल याची?
त्याच्या तुम्ही वरचे हजार बी म्हणले तर होणार नाही.
त्याच्यामध्ये एक रुपया कमी होणार.
दुसरी अल्टो आहे दोन हजार वीसची, आठच हजार चाललेली.
आठ हजार किलोमीटर फक्त.
हा, V X I optional model आहे, दोन एअरबॅग,
टायर वगैरे कसे भाऊ?
सगळे नवीन आहे. गाडीला काहीच नाही करायचं काम आहे तुम्हाला.
गाडी एकदम बिलकुल गाडीवर सुद्धा नाही.
हम्म हम्म नाही नाही हम्म एकदम की बी तिची हिची दाखवू शकता, की बी अशी एकदम वॅगनार सारखी की येते.
वाव,
किलोमीटर गाडी एकदम हे. बॉनेट उघडा बरं हिचा बॉनेट बी आपण इंजिन बी तुम्ही फ्लोअर बघू शकता गाडी. ही ही गाडीची चावी बघा बरं, ते झाले ना ते इथं टाका.
बर,
ही गाडी उघडा बघा, इंजिन पण एकदम न्यू.
पूर्ण गाडी न्यू ब्रँड आहे, आतमधनं बाहेरून इंजन.
नंबर प्लेट काढली तर काहीच म्हणजे तुम्हाला सेकंड गाडी फक्त आठ हजार, फर्स्ट ओनर गाडी हा, इन्शुरन्स संपलेलं आहे.
फक्त आठ हजार किलोमीटर चाललेली गाडी आहे ना. हम्म.
हां,
इन्शुरन्सला किती खर्च लागतो
एक सात आठ हजार रुपये.
इन्शुरन्स काढायला? भाऊ काय डिटेल आहे?
दोन हजार वीसची फर्स्ट ओनर, इन्शुरन्स संपलेलं आहे. गाडीची किंमत साडेचार लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे, थोडाफार कमी जास्त होईल. लोन पण केलं तर तीन साडेतीन लाख रुपयापर्यंत लोन पण फायनल आहे.
फायनल किती सोडणार आहे तुम्ही?
तुम्हाला माहिती माझ्याकडे वीस पंचवीस तीस हजारच्या वर कमी जास्त होत नाही, कोणत्याच गाडीत नाही होत.
कमी जास्त तरी फायनल रेट द्या सांगून,
फायनल रेट त्याचा चार लाख एकवीस हजार रुपये.
त्याच्यातून एक रुपया कमी होणार.
हम्म. आणि गाडी माझ्याकडे तुम्हाला गॅरंटीची भेटते, प्लस इंजिन कामची गॅरंटी भेटेल, दुसरी ॲक्सिडेंट रिपेंटची गॅरंटी भेटेल, तिसरी किलोमीटरची गॅरंटी. असं काही गाडीत राहिलं तर मी पेट्रोलसहित पैसे वापस देतो. तसं प्रूफ झालं तर तुम्ही बिंदास येऊ शकता, बिंदास. जशी शोरूममध्ये गाडी घेता तुम्ही निसंकोच, तशी इथं शोरूमसारखीच गाडी भेटेल निसंकोच.
नेक्स्ट भाऊ
नेक्स्ट वॅगनार आहे, दोन हजार एकवीसची वॅगनार आहे, फर्स्ट ओनर आहे, चारी टायर हा ओपन आहे, चारी टायर नवीन आहे.
ओपन आहे, टायर नवीन आहे.
गाड्या एकदम कमी चाललेल्या, पस्तीस हजार चाललेली गाडी फक्त.
ठीक आहे.
हो, त्याच्यावर नका ठेवू चाव्या, चाव्या हा त्याच्यावर. एकदम गाडी काच आहे,
काय गाडीमध्ये म्युझिक सिस्टम वगैरे सगळं फिट?
सगळं company company V X I model आहे, गाडी एकदम छान आहे. हिला हिला हे हा आता हे जे झाले ते अलीकडे ठेवू. तुम्हाला कोणतीही वॅगनार घ्या माझ्याकडे, चौदाची घ्या का पंधराची घ्या का बावीसची घ्या, सेम गाडी कंडिशन भेटेल, एकदम चांगली कंडिशनमध्ये गाडी आहे.
काय सांगता भाऊ?
दोन हजार एकवीसची गाडी आहे, हिची किंमत आहे पाच लाख ऐंशी हजार, निगोशिएबल होईल. फर्स्ट ओनर, पस्तीस हजार रनिंग, चारी टायर न्यू ब्रँड, इन्शुरन्स चालू आहे, थर्ड पार्टी चालू आहे.
इन्शुरन्स वगैरे
लोन करायचं असलं तर फुल काढणं पडेल.
किती भरावं लागेल?
हे सेमच सगळं सिव्हिलवर आहे, तुमच्या इन्कम प्रूफवर आहे, ह्याच्यावर आहे.
सिबिलवर आहे सगळ्यांना.
तरी मॅक्झिमम मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये, मी बार बार सांगतोय, दीड ते दोन लाख रुपये दिले तर कोणत्याही गाडीवर लोन होतं.
दीड दोन लाख रुपये.
हा, डिझेल गाडीवर फक्त थोडं जास्त लागतं. हां, नेक्स्ट स्विफ्ट आहे इकडे, एकदम कडक गाडी आहे, दोन हजार पंधराची.
नेक्स्ट भाऊ,
काहीच बघायचं काम नाही, गाडी बघा, लुक बघा, पुढं टचअप नाही, काय नाही काय नाही, नॉर्मल गाडी एकदम. हे टायर नवीन, दोन टायर नवीन आहे, दोन टायर साठ टक्के, एकदम गाडी काच आहे आतून बी, आणि डिझेल आहे विशेष, सेकंड ओनर आहे गाडी, इन्शुरन्स फुल आहे.
टायर नवीन. काय राहणार डिटेल?
दोन हजार पंधराची सेकंड ओनर, इन्शुरन्स फुल आहे, पाच लाख चाळीस हजार ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल. सगळ्या गाडीत आता सांगायचं काम नाही, कमी जास्त होतच, त्याच्यामुळं काही हे नाही. वॅगनार आहे दोन हजार एकवीसची, एकदम काच गाडी आहे ही पण.
दोन हजार एकवीस मॉडेल आहे.
हा हा हीच हीच
लोकल आपली संभाजीनगर.
संभाजीनगर, फर्स्ट ओनर,
टायर बद्दल काय सांगता भाऊ?
टायर चा चारही नवीन आहे हिचे पण, सगळ्या गाडीचे आपल्याकडे टायर नवीनच येते. लॉक करून गाडी एकदम काच आहे, गाडीला काहीच बघायचं काम नाही. हम्म नुसतं उघडायचे त्या.
भाऊ काय डिटेल राहणार आहे?
दोन हजार एकवीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, इन्शुरन्स संपलेलं आहे वाटतं, इन्शुरन्सचं मला एवढं हे नाही. गाडीची सहा लाख रुपये किंमत आहे, निगोशिएबल.
सहा लाख रुपये, कमी जास्त होऊन जाईल.
हा होऊन होऊन जाईल, लोन लागलं लोन.